Hello friends, M S Aari Work क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजपासून पाहणार आहोत आपण डबल सिल्क थ्रेडमध्ये चेन स्टिच कशा प्रकारे करायची आणि त्याच्यासाठीचं ट्रेसिंग पण कसं करायचं. ट्रेसिंगसाठी सगळ्यात अगोदर इथं फ्लावर घेतला आहे, ते फ्लावर मोबाईलवरती घेतलं आहे आपण, तोच मोबाईल फॅब्रिकच्या खाली पकडायचा. मोबाईल खाली पकडला, त्याच्यावरती जसं आपल्याला इथं प्रिंट होत आहे, दिसत आहे डार्क असल्यामुळे ब्राईटनेस कधीही फुल ठेवायचा असं ज्यावेळेस तुम्ही ट्रेस करताय त्या टायमिंगला, आणि पेन्सिलने वरती मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग करताना तुम्ही इथे पाहू शकता खूप जास्त क्लिअर दिसत आहे जे आतमध्ये फ्लावर ड्रॉ केलं आहे ते. आता हे पूर्ण फ्लावर असंच मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून झाल्याच्या नंतर आपण इथे दोन सिल्कचे थ्रेड घेतले आहेत. दोन सिल्क थ्रेड एकत्र घेतले, त्या दोन्हीला एकत्र पकडून नॉट द्यायची. स्टार्टिंगची नॉट आहे जी आपण जरीच्या धाग्यामध्ये देतो, सेम तीच नॉट द्यायची आहे. नॉट इथे व्यवस्थितपणे देऊन घ्यायची जेणे की आपलं वर्क हे व्यवस्थित होईल. आता नॉट देऊन झाली, धागा खाली हातामध्ये पकडला. हातामध्ये पकडल्याच्या नंतर निडल जी घेतली आहे इथं आपण ही डबल तार निडल घेतलेली आहे, ज्यामध्ये आपण हे आता प्रॅक्टिस करणार आहोत. सिल्क थ्रेडची सिंगल किंवा डबल दोन्ही चालतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. जर तुमच्याकडे सिंगल असेल तर सिंगल यूज करा किंवा डबल यूज करा, ऑलमोस्ट दोन्ही सेमच असतात. आता धागा वर आला, धागा वर आल्याच्यानंतर याच्यामध्ये इथे एक ते दोन वेळा दाखवलं आहे मी तुम्हाला, खाली निडल पूर्ण प्रॉपर गेल्याशिवाय धागा वर येणार नाही. आता ही चेन स्टिच करायची आहे, दोन्ही धागे एकत्र पकडायचे, खाली हातामध्ये पण आणि इथं वरच्या साईडला सुद्धा. जर धागा हातामध्ये व्यवस्थित पकडले तर तुमची चेन स्टिचसुद्धा खूप छान आणि फिनिशिंगमध्ये येईल. आणि आता ही चेन पूर्णपणे कंटिन्यू करायची. एकदा जो धागा वर घेतला आहे ती चेन आता पुढे लास्टपर्यंत कंटिन्यू करायची.
आता इथे फ्लावर करून झाला आहे. ग्रीन कलरचा सिल्कचा थ्रेड घेतला आहे, तो देखील डबलच घेतला आहे, जेणे की हा जो आपण राऊंड घेतला आहे मार्किंग करून त्याला पूर्ण असा चेन स्टिचनं राऊंड करायचा आहे. हेच पुढे कंटिन्यू करायचं आहे. स्टिचेस खूप जवळजवळ घ्यायचे. सिल्कमध्ये वर्क करताना कधी टाके जवळ घेतलं तुमचा धागा अजिबात खराब होत नाही, म्हणजे तो व्यवस्थित सेफली आणि सिक्युअरली वर येतो. आता यामध्ये निडल जी आहे ती सेमच यूज केली आहे, जी आपण अगोदर रेड कलरमध्ये यूज केली तीच आता ग्रीन कलरमध्ये आपण यूज करत आहोत. हे जे वर्क आहे हे बिगिनरसाठी राहतं, ज्यांनी की सिल्क थ्रेडची प्रॅक्टिससाठीची खूप गरज असते, त्या स्टुडंटसाठी हे वर्क आहे ज्यामध्ये आपण हे डबल सिल्क घेतलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. इथे आता नॉट देऊन घेतली आहे आपण. नॉट इथे व्यवस्थित बसली पाहिजे. जी रेग्युलर not आहे तीच नॉट दिली आहे. नॉट दिल्याच्यानंतर कंटिन्यू बॅक साईडने ग्लू लावायचा is compulsory आहे. आता इथे तुम्ही फायनल लुक पाहू शकता, जे की आपलं पूर्ण फ्लावर कंप्लीट झालेलं आहे with finishing, with tips and tricks. कशा सोप्या पद्धतीने स्टुडंट नवीन असेल त्यावेळेला देखील तुम्हाला हे वर्क जमलं पाहिजे. Thank you for watching this video.